नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
व्हिडिओ बघत असलेल्या सर्वांना महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. नुकतंच जे रामभजन तुम्ही ऐकलं ते संपूर्ण रामभजन ऐकण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं अवीट गोडीचं रामभजन नक्की ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि शिकवा. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. चला मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. मित्रांनो, खाजवून खरू जाणणे, खाजवून रक्तबंबाळ होणे या असल्या म्हणी आपण ऐकलेल्या आहेत. मात्र आज या म्हणींचा प्रत्यय देखील येत आहे. यासोबतच एका म्हणीचा प्रत्यय सुद्धा खूप प्रकर्षाने आला. ती म्हण म्हणजे शिळ्या कढीला ऊत आणणे. आणि हे सगळं कोणावर फिट बसतंय तर उबाठा गटावर, खास करून कोमटराव म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता यांच्यावर हे कसं फिट बसतंय तर यांनी आता नुकताच नाशिकच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये जे भाषण ठोकलेलं आहे ते भाषण यांच्या कसं अंगलट येणार हे आजच्या ह्या व्हिडिओमधून स्पष्ट होणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मात्र उबाठा यांच्या या कार्यकर्ता मेळाव्यावर बोलण्या अगोदर यांची एक छोटीशी क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, तेवढी एकदा नीट बघून घ्या मित्रांनो, म्हणजे मग आपल्याला यावर पूर्ण सविस्तर बोलतंय. फार मोठी क्लिप नाहीये, तुमच्या भावनेचा सन्मान ठेवून अगदी छोटीशीच क्लिप दाखवत आहोत, बघून घ्या.
की आपली तयारी कशी पाहिजे. मला वाटतं विनायकजी तुम्ही सगळं याचं मार्गदर्शन केलं ना, बूथ मॅनेजमेंट. ही माझ्याकडे भारतीय जनता पार्टी maharashtra बूथ समिती गठन तपशील हे mumbai चं आहे. आपली सुद्धा लोक असतात तो इकडे तिकडे, असं काय नाही की त्यांचीच लोक आपल्याकडे असतात, त्यांच्यात पण काय चाललंय मला रोज कळत असतं. तर त्यांनी कसं केलं, मांडणी कशी केली मुद्दामून सांगतो. त्यांनी आता याच्याकडे माझ्याकडे मांडणी कशी केली मुद्दामून सांगतो. त्यांनी आता याच्याकडे माझ्याकडे सगळं विभाग वगैरे आहे ते मी सांगणार नाही, नाही तर कोणी पाठवलं ते कळू शकेल. पण हे mumbai चं आहे, ह्याच्यामध्ये जबाबदारी त्याच्यात नंबर एक आहे बूथ अध्यक्ष, मग त्याच्या पुढे त्या माणसाचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर, मग बूथ सरचिटणीस नाव, पूर्ण नाव, मोबाईल नंबर, मग सदस्य लाभार्थी प्रमुख, म्हणजे मला काय कळलं नाही कसला लाभ, त्याचं सुद्धा नाव आणि मोबाईल नंबर, मग सदस्य दोन, सदस्य तीन करत करत दहा सदस्यांचं नाव त्यांनी दिलेले आहेत, प्रत्येकाचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर. ही तयारी आपण केली पाहिजे. आणि पुढे सूचना आहे की बारा सदस्यांमध्ये किमान तीन महिला प्रतिनिधी असाव्यात, त्याच्यामुळे तुमच्यावरती पण जबाबदारी असणार आहे.
नंतर किमान एक एस सी आणि एस टी प्रतिनिधी असावा, ही त्यांची मांडणी आहे आणि या मांडणीने ते पुढे चाललेले आहेत. म्हणजे ईव्हीएमचा घोटाळा आहे, जरूर आहे, योजनांचं गारूड नक्की आहे, पण त्याचबरोबरीने बूथ मॅनेजमेंट हे फार महत्वाचं आहे. बोगस वोटिंग तुम्ही खात्रीपूर्वक सांगता तुमच्याकडे एक सुद्धा बोगस मतदान झालं नसेल, पण जर का आपले बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंट त्यांना आपण ट्रेनिंग दिलं, आपले होते, पण बूथ प्रमुख एवढ्यासाठी पाहिजे की तो यादीतल्या प्रत्येकाला नावानिशी चेहऱ्यासकट ओळखणारा पाहिजे. आणि त्या टीम मधला एक जर का माझा पोलिंग एजंट असेल तर आलेला माणूस हा त्या मतदार यादीतला आणि नाव आणि त्याचा चेहरा जुळतोय, कार्ड बोगस मिळू शकतो, चेहरा अजून बोगस मिळत नाहीये.
तर उबाठाचं म्हणणं असं आहे की आता कार्यकर्त्यांनी कामाला लागावं. बरं, हे करत असताना यांचं काय म्हणणं आहे की भारतीय जनता पक्ष यांच्या पक्षात सुद्धा आमचे गुप्तहेर आहेत आणि त्या गुप्तहेरांकडून आम्हाला काही माहिती मिळालेली आहे आणि ती माहिती आता मी तुम्हाला वाचून दाखवतोय. फक्त मी कोणाचं नाव घेणार नाही, कारण नाव घेतलं तर सगळ्यांनाच कळेल की ही माहिती नेमकी कोणाकडून आलेली आहे. एवढा सस्पेन्स बाळगायची काहीच गरज नाहीये. भारतीय जनता पक्ष कसा काम करतो हे अख्ख्या जगाला माहीत आहे. यांचं म्हणणं असं आहे की आपण सुद्धा आता भारतीय जनता पक्षाप्रमाणेच काम करायला सुरुवात केली पाहिजे, म्हणजे घराघरापर्यंत पोहोचलो पाहिजे. आपण पन्ना प्रमुख आणि बूथ प्रमुख सुद्धा नेमले पाहिजे. ज्याप्रमाणे बूथ एजंट्स भारतीय जनता पक्षाने तयार केलेले आहेत त्याचप्रमाणे आता आपल्याला सुद्धा तयार करावे लागणार आहे. आपल्याला सुद्धा आता कार्यकर्त्यांना जागृत करावं लागणार आहे वगैरे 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 वगैरे. सगळं सगळं भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं निवडणुकीची तयारी करतो त्या पद्धतीनं आपल्याला तयारी करायची आहे. याचाच अर्थ असा आहे की uddhav thackeray यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगून टाकलेलं आहे, कॉपी करा आणि पास व्हा. अनेक मठ्ठ ढ विद्यार्थी असे असतात ज्यांची बोंब असते शिक्षणाची, कारण शिक्षकांनी कितीही जीव तोडून शिकवलं, यांना कितीही चांगल्या ट्युशन्स लावल्या तरी यांच्या बुद्धीमध्ये ते ज्ञान शिरतच नाही आणि हे मठ्ठ आणि ढच राहतात. आणि मग परीक्षेच्या वेळी यांच्या मायबापालाच यांना चिठ्ठ्या पोहोचवण्यासाठी त्या परीक्षा वर्गाच्या बाहेर अक्षरशः शिड्या लावून त्या खिडक्यांना लटकून लटकून चिठ्ठ्या यांच्यापर्यंत पोहोचवाव्या लागतात. याचे अनेक फोटोज, व्हिडिओज आपण सोशल मीडियावर बघितलेले आहेत मित्रांनो. तसाच काहीसा प्रकार आता uddhav thackeray यांचा सुरू झालेला आहे. बरं, यांच्या यांची मेन एक्झाम आपण ज्याला म्हणतो ना शाळेची, ती कोणती असते तर वार्षिक परीक्षा.
पण अहो, महाराष्ट्राच्या राजकारणाची वार्षिक परीक्षा आत्ताच झाली ना, ज्यामध्ये हे मठ्ठ विद्यार्थी नापास झालेत. उबाठा गटाचे ऐंशी विद्यार्थी नापास झाले ना शंभर पैकी वीसच जण ढक्कल पास झालेले. वस्तुस्थिती बघा, गंमत बघा तुम्ही. वार्षिक परीक्षेमध्ये ऐंशी विद्यार्थी नापास झाले, वीस ढकलपास झाले आणि आता घटक चाचण्या चालू आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. आणि तिथे हे म्हणता की भारतीय जनता पक्ष जसा अभ्यास करतो तसा अभ्यास करा आणि परीक्षेला उतरा. अहो, तुम्ही सरळ सरळ कॉपी करत आहात भारतीय जनता पक्षाची आणि कॉप्या करून फार फार तर ढकलपास होता येतं, पहिला नंबर मिळवता येत नसतो कुठल्याही परीक्षेत. उद्धव ठाकरे यांच्याकडे नेते उरलेले नाहीत. उद्धव ठाकरे यांच्याकडे कोर कार्यकर्ते उरलेले नाहीत. सगळे शिवसेनेमध्ये, भाजपमध्ये निघून गेलेले आहेत ऑलरेडी. आणि नुकतीच गेल्या महिन्यातली एक आठ पंधरा दिवसातली सगळ्यात मोठी बातमी अशी आहे की भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात दीड कोटी सदस्यांचा टप्पा ओलांडला. दीड कोटी हे सदस्य आहेत बरं का, खोके नाहीत. नाही तर परत उबाठावाले म्हणतील की बघा बघा दीड खोके दीड खोके. दीड कोटी सदस्य, भारतीय जनता पक्षाचे सदस्य दीड कोटी. आता विचार करा, दीड कोटी सदस्य संख्या आहे, यांचे बूथ प्रमुख सक्षम असतात, यांचे पन्ना प्रमुख सक्षम असतात आणि ती त्यातही भरीस भर म्हणून जिथे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते कमी पडतात तिथे आर एस एस वाले धावून जातात. आर एस एस वाले धावून गेल्यानंतर ते काम करायला सुरुवात करतात. आता ही सगळी कॉपी पेस्ट उद्धव ठाकरेंना जमणार आहे का? आणि असं कॉपी पेस्ट करून यांचे विद्यार्थी पहिला क्रमांक मिळवणार या घटक चाचण्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या? अजिबातच नाही. आता शिळ्या कडीला ऊत आणणं म्हणजे काय? तेच ते वक्फ बोर्डावर बोलणं, मी कुठे hindutva सोडलंय, मी कुठे अमकं केलंय, मी कुठे तमकं केलंय. आणि आता मेन मुद्दा, खाजवून खरूज आणणं म्हणजे काय? खाजवून रक्तबंबाळ होणं म्हणजे काय? तर आपल्या या जगातल्या सगळ्यात बेस्ट सीएमने, माझी बेस्ट सीएमने जे बेस्ट भाषण काल केलं असे यांचे कार्यकर्ते म्हणतात, त्या बेस्ट भाषणामध्ये यांनी एक मुद्दा उपस्थित केला की आर एस एसने त्यांच्या संघटनेचा, त्यांच्या या संघाचा प्रमुख जो आहे तो एखादा दलित करून दाखवावा. याच्यावर आक्षेप आहे आमचा. आता दरवेळेस दलित हा शब्द वापरणं गरजेचं आहे का? तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? का अवमान करायचा आहे तुम्हाला एखाद्याचा? दरवेळेस दलित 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 म्हणणं गरजेचंच आहे का? म्हणजे जातीभेद कोण करतंय हे लक्षात येतंय का मित्रांनो तुमच्या?
आता एक उदाहरण आपण घेऊया. या देशाचे राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम होऊन गेले. त्यांना पाठिंबा कोणी दिला? वंदनीय बाळासाहेब ठाकरे पण होते आणि वाजपेयी पण होतेच की. यांनीच बनवलं ना ए पी जे अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती. त्यानंतर याच लोकांनी बोंब मारायला सुरुवात केली की अरे तुम्ही दलित माणसाला संधीच देत नाही. पुन्हा पुन्हा हा दलित हा शब्द आम्हाला या नेत्यांमुळे वापरावा लागतोय, आमची इच्छा नाहीये खरं तर, पण ह्याच नेत्यांनी ओरड केली मध्ये दलित नाही, दलित नाही, दलित नाही. रामनाथ कोविंद राष्ट्रपती झालेच की देशाचे. मग यांनी ओरडायला सुरुवात केली की महिला राष्ट्रपती का नाही, मग आदिवाशांच्या हक्काचं काय, आदिवाशांना संधीच का नाही. अरे द्रौपदी मुर्मू झाल्या ना राष्ट्रपती. ठाकरेंचं जे म्हणणं आहे की एखादा दलित तुम्ही तुमच्या संघटनेचा आर एस एसचा मुख्य करून घेणार आहात का, त्याच ठाकरेंना आमचा प्रश्न आहे की आज तुम्ही पक्षप्रमुख आहात तुमच्या या टोळीचे, हा गट पण उरलेला नाही आता, पक्ष तर म्हणणं बंदच केलेलं आहे लोकांनी. अनेक जण गट म्हणतात, आम्ही गट पण म्हणत नाही, आम्ही टोळी म्हणतोय. तर ही जी उबाठा टोळी आहे, या टोळीचे जे सध्या मुख्य आहे ते आहे uddhav thackeray. त्याच्यानंतर या टोळीचे मुख्य कोण असणार आहे? आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरे नंतर ह्या टोळीचे मुख्य कोण असणार आहे? ठाकरे घराण्यातलंच कोणीतरी एक. हे करणार आहेत का एखादा एखाद्या दलिताला, एखाद्या वंचिताला, एखाद्या आदिवासीला, एखाद्या एनटीला हे ठाकरे टोळीचा अध्यक्ष करणार आहेत का? याचं उत्तर द्यावं यांनी आधी. खाजवून रक्तबंबाळ होणं कशाला म्हणतात? ते याला म्हणतात. काही गरजच नव्हती ना आर एस एस ने दलित व्यक्तीला अध्यक्ष बनवावं हे म्हणण्याची. अहो तुम्ही किती वेळा तुमच्या पक्षाचा, गटाचा, टोळीचा अध्यक्ष बदलला? तुम्ही किती दलितांना संधी दिली अध्यक्ष म्हणून तुमच्या टोळीमध्ये, तुमच्या गटामध्ये, तुमच्या पक्षामध्ये? इथून पुढे तरी तुम्ही देणार आहात का? अजिबातच नाही, कारण ही ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. uddhav thackeray जेव्हापासून सक्रिय राजकारणामध्ये आले तेव्हापासून वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष ही ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाली. मी आणि माझे कुटुंब माझी जबाबदारी, माझे कुटुंब माझी जबाबदारी, मी, माझे दोन्ही पोरं, माझी बायको, माझ्या बायकोचं माहेर, याच्या पलीकडे बाबा हो मला काही सांगू नका, ही यांची जबाबदारी. आणि हे स्वतःला महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून घेतात. मात्र आज सिद्ध झालेलं आहे खाजवून खरूज अन्न म्हणजे काय, खाजवून रक्तबंबाळ होणं म्हणजे काय आणि शिळ्या कडीला ऊत अन्न म्हणजे काय. या म्हणी नेमक्या कोणासाठी निर्माण झालेल्या आहे? तर त्या हिऱ्यापोटी जी गारगोटी जन्माला आली त्या गारगोटीसाठीच या म्हणी निर्माण झाल्या, हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे मित्रांनो. आणि हेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं म्हणून हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आला. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. त्या योजनांची माहिती घेण्यासाठी, योजनांचा लाभ घेण्यासाठी आम्हाला double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर नक्की संपर्क करा.
आम्ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. आपण सदस्य नोंदणीसाठी कशी प्रक्रिया ठेवलेली आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला नक्कीच व्हॉट्सअपवर कळवू, तेव्हा आम्हाला नक्की संपर्क करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांची मेंबरशिप सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्या बटनला क्लिक करून नक्की घ्या, म्हणजे आपल्या या सगळ्या योजनांना सहकार्य होईल, पाठबळ लाभेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू.